सुटला गट क्रमांक 31 सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाले आणि दोघे जण पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. गट क्रमांक 31चा निकाल, 31चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी हिंद केसरी आदत किंग सचिन शाहिदभाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या प्रशांतचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. संपत नाना घाडगे फलटणकरांचा लखन पळाला आणि लखन सोबत जो आदत पळाला नाव द्या.